मुख्यमंत्री यांचं परवा स्टेटमेंट होतं, कायद्याने त्या औरंगजेबांच्या कबरीला मला संरक्षण द्यावं लागतं. हा त्यांचा नाईलाज आहे. तो नाईलाज याच्यासाठी आहे की या देशाची घटना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बनवली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना बनवली ते घटना या देशातील सर्वांना न्याय देतं, संरक्षण देतं. म्हणून त्यांच्या मनात जरी असलं की ती कबर तोडली पाहिजे, परंतु ते तोडू शकत नाही, त्याला संरक्षण राज्यघटनेने दिलेलं आहे. आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो, गेल्या आठवड्याभरामध्ये भारतीय जनता पक्षाचे ज्या संघटना आहेत, मित्र संघटना, बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल किंवा इतर आतंकवादी संघटना असतील, हो आतंकवादी संघटनाच आहेत त्या, त्यांनी सांगितलंय जसं आम्ही अयोध्याला राम मंदिर तो बाबरी मस्जिद तोडली, त्याचप्रमाणे औरंगाबाद येथील आलमगीर औरंगजेब यांची कबर तोडू, अशा प्रकारची त्यांनी घोषणा केलेली आहे. मी त्या ठिकाणी जे तैनात पोलीस अधिकारी आहेत, जर ह्या लोकांनी असा प्रयत्न केला तर भीमराज सेना पक्ष त्या पोलिसांच्या सोबत राहून ह्या शक्तींना रोखण्याचं काम करेल आणि ह्या ठिकाणी जातीय सलोखा बिघडेल, सामाजिक समाजा सामाजिक सलोखा बिघडेल असं हे कुठलंही कृत्य होऊ देणार नाही. महाराष्ट्र पोलिसांसोबत भीमराज सेना पक्षाचे कार्यकर्ते अशा आतंकी कारवाया करणाऱ्या रोखण्याचं काम करतील याची नोंद महाराष्ट्र सरकारने घ्यावी. आणि मी भीमराज सेना पक्षातर्फे आज मागणी करतो की झालेल्या ह्या महाराष्ट्रातील नागपूरमधील दंगलीमध्ये या महाराष्ट्राचा जो टिल्लू आहे, हे एवढंसं त्याला का मंत्री बनवलं तेच कळत नाही. त्याला याच्यासाठीच मंत्री बनवलं का? त्या एवढ्याशा मंत्र्याला दंगल घडवण्याचा प्रयत्न केला म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याचा राजीनामा घ्यावा अशी भीमराज सेना पक्ष आपल्याला मागणी करत आहे.